नानकटाई म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीची, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातात. तर आता दिवाळी आलेली आहे, तर त्यासाठी आपण मस्त अशी गव्हाच्या पिठाची अगदी खुसखुशीत अशी नानकटाई करणार आहोत. तर त्यासाठी इथे साहित्य पहा, एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप साजूक तूप घ्यायचं आहे, इथे पाव कप बेसन घेतलेलं आहे आणि आपल्याला पाव कप अगदी बारीक रवा असतो तो घ्यायचा आहे. तर आता हे आपण प्रमाण घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण चाळून घेऊयात. त्यासाठी इथे पहा, ही बारीक मी चाळणी घेतलेली आहे आणि सर्वप्रथम इथे एक कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे, त्यामध्ये पाव कप बेसन घेतलेलं आहे आणि पाव कप अगदी बारीक रवा घेतलेला आहे. आता हे अगदी छान आपल्याला या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. असं चाळून घेतल्यामुळे काय होतं, गुठळ्या वगैरे असतील तर त्या पिठामध्ये येत नाहीत. तर इथे पहा, हे छान असं पीठ आपलं चाळून झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं अगदी किंचित मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा इतकी वेलची पूड घातलेली आहे, चवीकरता स्वादाकरता. जर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल. आता पहा, हे छान असं चमच्याने आपण हे पीठ मिक्स करून घेतलं आहे आणि आता इथे मी एक दुसरं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे अर्धा कप साजूक तूप घालायचं आहे. आता हे तूप इथे मी घट्टच घेतलेलं आहे, वितळवून वगैरे घ्यायचं नाही, नॉर्मल आपलं जे रूम टेम्परेचरवरचं तूप असतं तेच घ्यायचं आहे. तर आता इथे अर्धा कप साजूक तूप आपण घेतलेलं आहे आणि इथे पहा पाऊण कप पिठी साखर घेतलेली आहे. आपली जाडी साखर असते ती मिक्सरला इथे मी बारीक करून घेतली आहे, याऐवजी तुम्ही पिठी साखर घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आता इथे ही पाऊण कप साखर घेतलेली आहे. एक कप गव्हाच्या पिठासाठी पाऊण कप साखर अगदी योग्य प्रमाण आहे. बिस्किट अगदी छान अशी गोडीला होतात, पण तुम्हाला जर अजून जास्त गोड हवी असतील तर एक कप साखर घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आता हे मिश्रण आपल्याला तूप आणि पिठी साखरेचं छान असं अगदी दहा ते बारा मिनटं फेटून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मस्त असं आपण हे विस्करच्या साहाय्याने फेटून घेतोय आणि दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी क्रीमी असं हे छान असं मिश्रण झालेलं आहे आणि याचा रंगसुद्धा काहीसा फिकट झालेला आहे. आपल्याला छान असं हे फेटून घ्यायचं आहे. जितकं आपण छान हे फेटून घेऊ तितकी आपली बिस्किटं मस्त अशी खुसखुशीत होणार आहेत. तर आता हे तूप आणि साखरेचं मिश्रण फेटून झाल्यानंतर ह्यामध्ये हे पीठ घातलेलं आहे, गव्हाचं पीठ, बेसन आणि रवा जे आपण चाळून घेतलं होतं ते यामध्ये घातलं आहे आणि छान असं आपल्याला चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित हे तुपामध्ये छान असं मिक्स होतं. हे पहा, आता इथे हे चमच्याला थोडंसं लागलं आहे ते काढून घेते आणि इथे आपण हाताने आता अगदी छान असं हे पीठ मळून घेणार आहोत. अगदी सहज हे पीठ मळून होतं. आपलं तुपाचं अगदी योग्य प्रमाण आहे आणि जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर एखाद दोन चमचे तूप घालायचे, पण दूध किंवा पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग आपली बिस्किटं कडक होतील. तर इथे पहा, छान असं हे पीठ आपलं मळून होतंय.
इथे आपण अगदी व्यवस्थित असं तूप घेतलेलं आहे, त्यामुळे छान असा अगदी मऊसूद गोळा आपला मळून झालेला आहे. तुपाचं योग्य प्रमाण असेल तर छान असा गोळा आपला मळून होतो. तर आता लगेचच आपण nankatai करायला घेऊयात.
इथे मी हे लहान लहान आकाराचे पेढ्यासारखे गोळे करून घेतलेले आहेत. थोडे हातावर असे चपटे करायचे आणि इथे पहा, तुम्हाला जशी हवी त्या आकाराची तुम्ही ही nankatai करून घ्यायची आहेत. तर इथे मी हे असे लहान लहान गोळे करून घेतले, थोडे हातावर हलके असे दाबून घ्यायचे आणि इथे पहा मस्त अशी आपली ही nankatai झालेली आहेत. एक चमचा घेतला, चमच्याच्या मागच्या बाजूने छान असे याला कट देऊन घेतलेत, त्यामुळे काय होतं दिसायला अगदी सुंदर अशी ही nankatai दिसतात. तर इथे पहा सगळ्या बिस्किटांना मी हे असे चमच्याने चिरा देऊन घेतले आहेत आणि त्यावर आता हे
पिस्त्याचे काप ठेवलेले आहेत. पिस्ता थोडासा हलका किसून घेतला आणि त्यावर ही ठेवलेले आहेत. आता ही nankatai आपण कढईमध्ये भाजणार आहोत. त्यासाठी एका ताटलीला हा पहा बटर पेपर लावून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर ताटलीला तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे बिस्किट अशी छान भाजून होतील, खालून अशी करपणार नाहीत. तर इथे पहा सगळी बिस्किट ह्या ताटलीमध्ये ठेवून घेतली आहेत मी आणि इथे कढई मी अगोदरच दहा मिनटं प्रीहीट करून घेतली आहे, म्हणजे मंद आचेवर तापवून घेतली आहे आणि आतमध्ये एक स्टँड ठेवला आहे आणि त्यावर ही आपली ताटली ठेवलेली आहे. अशी लांब लांब थोडी बिस्किटं ठेवायची आहेत आणि नंतर आपण वीस मिनिटासाठी ही बेक करून घेणार आहोत. तर ह्यावर झाकण ठेवलं आहे आणि आता आपण अगदी मंद आचेवर आपल्याला ही वीस ते बावीस मिनिटासाठी छान अशी बेक करून घ्यायची आहे. अधेमध्ये अजिबात झाकण काढून पाहायचं नाही आहे. अगदी छान अशी ही भाजून होतात, फक्त गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. तर इथे पहा आता वीस मिनटं झाली आणि मी झाकण काढलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही nankatai छान अशी भाजून झालेली आहेत. रंगसुद्धा पहा किती अगदी मस्त असा आला आहे, अगदी परफेक्ट अशी ही भाजून झालेली आहेत. थोडी इथेच आपण गार होऊ द्यायची आहेत. गॅस बंद केलेला आहे मी. इ-, इथे पहा एक मी काढून दाखवते. अगदी छान अशी ही बिस्किटासारखी मस्त खुसखुशीत अशी ही आपली nankatai झालेली आहे. रंगसुद्धा अगदी छान असा झालेला आहे. तर कढईत मस्त अशी ही सगळी nankatai मी बेक करून घेतली आणि तुम्ही पाहताय की ती मस्त अशी ही गव्हाच्या पिठाची अगदी झटपट होणारी खुसखुशीत अशी ही nankatai अगदी झटपट अशी तयार झालेली आहेत. तर ह्या दिवाळीला तुम्हीसुद्धा ह्याप्रमाणे नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.